महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पोलीस पथकाने सापळा रचून दोन ठिकाणी छापा मारून गोवा राज्य निर्मितीचे विदेशी आणि बनावट दारूच्या बाटल्यांचा साठा जप्त केला. या धाडीत दोन इसम, मोटरसायकल, मदसाठा असा एकूण 10,94,530 रुपयांचा अंदाजे मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दोन आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं असता माननीय न्यायालयाने दोघांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई गुप्त खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीवरून वरिष्ठांच्या आदेशानुसार नाताळ आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभाग तुळजापूरचे निरीक्षक PM मुळे यांनी दिली आहे. पाहुयात. रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश राठोड, तुळजापूर.
काय कारवाई करण्यात आली आहे? किती लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे?
माननीय अधीक्षक राज्य उत्पन्न शुल्क धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 20/12/2023 रोजी मिळालेल्या गुप्त बातमीच्या अनुषंगाने कामठा शिवार, तालुका तुळजापूर येथे सापळा लावला होता. असता सदर ठिकाणी दोन वाहने जप्त करण्यात आली आणि सहा विदेशी मद्याचे बनावट विदेशी मद्य जप्त करण्यात आली. त्यानंतर त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांच्या अनुसडा या गावी मद्याचा साठा ठेवलेला आहे असं सांगितले. त्यानंतर माननीय अधीक्षकांना या गोष्टीची कल्पना देऊन मुख्यालयातील स्टाफ घेऊन रात्री सर्वजण आम्ही जाऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला 129 विदेशी दारूचे बॉक्स परराज्यातील विदेशी राज्याचे दारू मिळून आली. असं मिळून आम्हाला एक 11 लाखाचा मुद्देमाल मिळून आला. यामध्ये आज दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. दोन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि सदर गुन्ह्यात अजून दोन आरोपी फरारी आहेत. यासाठी मान्य अधीक्षक धाराशिव यांनी त्यासाठी खास पथक तयार केलेले आहे. तपास चालू राहील. तपास मी स्वतः करणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.